नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी कोकिळा पराते आपले स्वागत करते. सध्या भारतातील सर्वात जुना पक्ष राष्ट्रीय काँग्रेसला काय झाले आहे ते माहीत नाही. देशातील जवळजवळ सर्व राज्यांवर सत्ता गाजवणारी काँग्रेस आता पुन्हा जुने दिवस पाहणार की नाही अशी शंका काँग्रेस पक्षातील अनेक दिग्गजांना सतावू लागलेली आहे. काँग्रेसमधून अनेक दिग्गज बाहेर पडले. जे जे नेते बाहेर गेले आहेत त्यांनी आपापल्या राज्यात काँग्रेसला मोठे नुकसान पोहोचवलेले आहे. इकडे भारतीय जनता पक्षामध्ये सर्व पक्षीय नेत्यांचे फुले पसरवून स्वागत होत आहे. आता ताजे उदाहरण shashi tharoor यांचे दिसते. त्यांनी आपल्याला पक्षात काही काम नाही, आपल्याला बोलून दिले जात नाही अशी तक्रार करून आपल्या मनातील खदखद बाहेर काढली. काँग्रेस श्रेष्ठींच्या मनाविरुद्ध मल्लिकार्जुन खरगे यांच्या विरुद्ध अध्यक्षपदाची निवडणूक लढवून ते पराजित झाले होते. त्यानंतर काँग्रेस पक्षाने केरळमधून त्यांना तिकीट जरूर दिले, पण निवडणुकीनंतर त्यांचा कुठेही उपयोग करून घेतलेला दिसत नाही. केरळ सारख्या सुशिक्षित राज्यात सतत 4 वेळ निवडणूक जिंकणे ही काही साधीसुधी गोष्ट नाही. आंतरराष्ट्रीय पातळीवर shashi tharoor यांचा डंका वाजत असताना दिवंगत पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी त्यांना निवडणूक लढण्यासाठी उभे केले. आता स्वतंत्र बुद्धीने विचार करणारा अशा प्रकारचा नेता काँग्रेसला चालत नाही असे समजावे काय? गेल्या लोकसभा निवडणुकांच्या आधी राहुल गांधी यांनी 2 यात्रा काढल्या. त्यामधील पहिली होती ती भारत जोडो यात्रा आणि दुसरी होती भारत जोडो न्याय यात्रा. राहुल गांधींचे परिश्रम आणि या 2 यात्रामुळे काँग्रेसला लोकसभेत शंभरी गाठता आली. त्यानंतर इंडियाचे कडबोळे तयार झाल्यावर त्याला आकार देण्याची जबाबदारी विभिन्न कारणामुळे काँग्रेसला घेता आली नाही. इंडियात राहूनही तृणमूल किंवा आप काँग्रेस बरोबर समरस झाले नव्हते. या 2 पक्षांनी काँग्रेसचीच मते आपल्याकडे वळवून घेतली. भारतातील सर्वच राजकीय पक्ष काँग्रेस अंकित आहेत असे म्हटले तर ते वावगे ठरू नये. आज काँग्रेस सोबत अजूनही 5-6 पक्ष मैत्री टिकवून आहेत, पण काँग्रेसची हायकमांड कसे निर्णय घेते हेच कळत नाही. राहुल गांधी जे बोलतात ते जनतेला पटते, पण काँग्रेसमधील ढोलाचार्यांना ते अजिबात पटत नाही. ही मंडळी काही न करता काँग्रेसच्या कार्यालयात कारस्थाने करण्यात मग्न असतात. अशा परिस्थितीत आता तिरुवनंतपूरचे 4 वेळेचे खासदार shashi tharoor काँग्रेसमध्ये राहतील की नाही हा प्रश्न उभा ठाकलेला आहे. काँग्रेसमध्ये प्रश्न विचारणे म्हणजे बंडखोरी करणे असे समजले जाते. काँग्रेसमधील अंतर्गत कलह आणि राज्याराज्यातील गटबाजी काँग्रेसला दिवसेंदिवस कमजोर करीत आहेत.
सत्ता नसल्यामुळे काँग्रेसमधून बहिर्गमन करणारे सत्ताधारी पक्षात जाऊन सुख भोगण्यात मग्न आहेत. shashi tharoor यांनी काही दिवसांपूर्वी केरळमधील कम्युनिस्टांच्या सरकारवर चार चांगली वाक्ये बोलली होती. त्यांनी मोदी यांचेही अमेरिकेच्या यात्रेबाबत अभिनंदन केले होते. एकूणच काँग्रेसच्या सध्याच्या संघटनात्मक दुबळेपणाचा फायदा त्याच पक्षातील महत्वाकांक्षी लोक घेत असतात. shashi tharoor यांच्यासारख्या विद्वान नेत्याची कदर करणे काँग्रेसला जमले पाहिजे, पण विद्वत्तेच्या आणि हुशारीच्या बाबतीत पासंगालाही न पुरवणारे तथाकथित पदश्रेष्ठी shashi tharoor यांना महत्वाचे कार्य करू देणार नाहीत. थरूर यांनी काँग्रेसचा त्याग करू नये म्हणून त्यांना महत्वाची कामगिरी दिली पाहिजे. लवकरच केरळमधील निवडणुका होणार आहे. त्या निवडणुकीत त्याच त्या जुन्या चेहऱ्यांपेक्षा shashi tharoor यांचा उपयोग करून घेतला तर काँग्रेसला लाभ होऊ शकतो. काँग्रेसने जर लवकरात लवकर या बाबतीत निर्णय घेतला नाही तर थरूर केरळमध्ये भारतीय जनता पक्षाला चंचू प्रवेश करून देऊ शकतात. एकूणच परिस्थिती पाहता विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची परीक्षा shashi tharoor घेत आहेत असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. पाहूया भविष्याच्या पोटात काय दडलेले आहे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.